मावशी, लक्ष असू द्या. ओ मावशी, लक्ष असू द्या. अरे देवा, पायच भरला शेणानी. ओ मावशी, ओ जया मावशी, जरा पाणी द्या ना. आली बाई परत. आणि बया, पाणी देऊ काय? बरं बरं, देते. आणि बया, एवढी नको फिरत जाऊ गावागावात. आता बघितलंस ना, घेतलंस ना पाय शेणाने भरून. आणि तुला सांगते, नशीब तुझं चांगलं, नाही तर इथं आहे ना गावात बारकाली पोरं बी बसत्यात उघड्यावरच. घे, घे धुवून तुझं पाय. बरं बरं. जया मावशी, तुम्ही माझ्याशी प्रेमाने बोलत असता की टोमणे देत असता हो? टोमणं नाही बाया, तुझ्यासाठीच बोलते मी. आणि ते मागच्या वेळेस पैसे देत होतीस ना मला, आणि आण इकडं आण, होतील खर्चाला. असं म्हणता? बरं बरं, हे घ्या. आण, आण. आणि हा, मतदान मलाच करायचं हा. बरं बरं, आता जाते मी. जाते वय? बरं बरं, जा जा. आता तुम्ही म्हणशाल, हिने पैसे का घेतलं? आता तुम्हाला परत एकदा सांगते, ऐका. खावा कोणाचं बी मटण, खावा कोणाचं बी मटण, पण मतदान करताना दाबा योग्य बटन.